नमस्कार मंडळी, जीवनात उद्दिष्ट ठेवा. जीवनातील ध्येय हा अलीकडच्या काळातील संशोधकांचा आवडीचा विषय आहे. उद्दिष्ट असणे म्हणजे हे मेंदूच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. मेंदू आणि त्याच्या पेशी ह्या चांगल्या राहतात. शरीर व मन हे एकामेकावर अवलंबून असतं. त्यामुळं उद्दिष्टांचा अभ्यास म्हणजे शरीर व मन यांच्या नात्यातील अभ्यास. सामाजिक, मानसिक आणि आध्यात्मिक हा विचार आपल्या मेंदूवर आणि शरीरावर काय परिणाम करतो याचा अभ्यास म्हणजे उद्दिष्टांचा अभ्यास. ज्यांच्याजवळ उद्दिष्ट आहे त्यांचं जीवन इतरांपेक्षा उजवं असतं, ते दीर्घायुषी होतात. उद्दिष्ट ठरवल्यामुळे आपल्या मेंदूला एक सुरक्षा कवच प्रदान होतं आणि उद्दिष्ट ठरवल्यामुळे आपल्याला मनोजोगत्या कामामुळे आपल्याला एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो. त्यामुळे उद्दिष्ट ठरवताना आपल्याला तीन गोष्टी कराव्या लागतात. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला उद्दिष्ट ठरवावं लागतं. दुसरं म्हणजे एकदा उद्दिष्ट ठरवल्यानंतर त्याला साजेशी विचार पद्धती आपल्याला अंगीकारावी लागतात. आणि तिसरं म्हणजे त्याचा पाठपुरावा आपल्याला करावा लागतो. आणि उद्दिष्ट ठरवणे हे काही सर्वांना सा साध्य होईल असं नाही आहे आणि आपण शोधलं तर सापडेल असा उद्दिष्ट आहे. त्यामुळं उद्दिष्ट असणं, जपानी लोक लोकांजवळ उद्दिष्ट असतं, त्यामुळे ते दीर्घायुषी असतात आणि त्यांचं जीवन इतरांपेक्षा वेगळं असतं. आणि उद्दिष्टाच्या प्रवासामध्ये आपल्याला काय मिळत नाही असं तुम्ही विचारू शकता, तर आपल्याला सर्व काही मिळतं. आपल्याला उत्साह मिळतो, आपल्याला नवीन कल्पना जागतात, विचारांचं मीटर हे सदैव चालू राहतं, नवीन शिकणं मिळतं, नवीन ओळखी होतात आणि आपल्याला थोडाही आपल्याला थोडंही यश जरी आलं तर मेंदू आपला प्रफुल्लित होतो. अपयश आलं तर पुन्हा आपण नव्याने जोमाने कामाला लागतो. त्यामुळे आपल्याला मेंदूची जी काळजी घ्यायची किंवा मेंदूच्या आरोग्याची गुरुकिल्ली ही आपल्याच हातात आहे. तेव्हा आपण आपल्या आणि आपल्या घरातील इतरांची काळजी घ्याल आणि उद्दिष्ट ठरवाल आणि त्यांचं जीवनसुद्धा दीर्घायुष्य आणि इतरांपेक्षा उजवं कराल अशी मी आशा करतो. Thank you for watching this video.